अरे बचपनापासून लाड पुरेल तिचे.
हाव का? गिरजाबाई, ओ गिरजा अक्का, अरे अक्काच घर आहे का?
ए, अरे घरात अक्का आहे का?
हा, घरात अक्का आहे का?
चांगले शिकेले भाऊ.
दीदी.
मोठी माय.
काय म्हणतो शिपाई दादा?
त्या बापान बोलवलं तुला. काय आला? काय, तेरा अब्बा क्या बोल रहा है ना यार, तू नहीं सुना था. तेरा अब्बा ना, तेरा डॅडी.
अरे शिपाई, आणल्या का साथी मुली?
मग आणलं ना.
आणल्या ना? आत धाड त्याला.
काय करतो आतमध्ये?
अरे बाबा, विचारपूस करतो.
हा. ऐ, घुस मधी.
मी घुस.
तू घुस, मी मुंगूस.
थांब. ऐ, ते आण रे.
काय?
हात पुढी कर. आण.
चला.
कर पुढी.
ठीक आहे ना?
कोणता तोडू रे?
त्याला विचार नको तो.
अरे हा, उजवा हात नेला तर ते म्हणेन मी डावा सांगितला, डावा नेला तर ते म्हणेन मी उजवा पुन्हा रिकामे धंदे होते.
उजवा सांगितला.
खरं, कोणता आणू रे? कोणता आणू महाराज?
अरे तुरे करतो, राजवाड्यामध्ये बोलायची पद्धत आहे काही?
नाही, कोणता आणू म्हणलं महाराज?
अरे काय?
हात ना.
अरे वेड्या, तुला हात नाही सांगितला. तिला आत पाठव म्हणजे तिला विचारण्यासाठी मध्ये धाडून दे.
मध्ये प्रवेश.
प्रवेश द्यायचं तिला.
हा. तुला परवाच्या रोजी बोलवलं.
धन्य रे भाऊ.
आता तुम्हीच तर म्हणे.
असं लय बोलवतील लोक तुम्हाला खरे. अरे मूर्खा, परवाच्या दिवशी नाही, तिला आत येण्यामध्ये परवानगी म्हणजे मध्ये जायचं राजवाड्यात.
चाल घुस. तू घुस, मी मुंगूस. तो एक डोळा जायले, वय मांग तू. चल.
माझा नमस्कार असो पिताश्री.
आशीर्वाद असो बाई. त्या बापाला खूप उपाशी का मग म्हणतो कधी? दम आहे का आपल्याला? दम आणि गिम नाही पटत आपल्याला, झटके फट मोकळं लगी.
मध्येच घुसतो का उंदरावानी?
तुम्ही ना.
आशीर्वाद असो बाई.
काय सांगणार बाई पिताजी तुम्हाला?
ऐकलं बाई गिरजा?
आजपर्यंत या रंगमालावर बोलवलं नाही बाई.
तुला बोलवलं गेलं नाही.
आई, बोलवायचं कारण काय बाई?
म्हणून आज लहानची मोठी झाली, आज तुला बोलावण्यासाठी शिपायाच्या हातून तुला इथे बोलवलं.
हा. बरोबर बाई.
तुला कशासाठी बोलवलं सांगायला पाहिजे.
कायसाठी बाई?
ऐकलं बेटा गिरजा?
हा.
तू खाती पिती अलंकार लेती, कोणाच्या भाग्याने खाती?
काय सांगणार बाई तुम्हाला?
हो, हो.
हे जे पृथ्वी तलावर पक्षी पक्षी जन्माला
पशु पक्षी जन्माला येत्या.
त्याच्या भाग्याने बाई इथे.
ती त्याच्या भाग्याने खात्या.
मी काय सांगणार बाई तुम्हाला?
काय सांगणार?
गळ्यावर तरी सुरी तरी आली बाई.
सुरी जर तुझ्या गळ्यावरती आली.
खोटं बोलायचं नाही बाई.
खोटं बोलायचं नाही, कारण की तू राजघरची कन्या आहे. खोटं बोलून चालणार नाही, वाईट वक्त बोलून चालणार नाही. जे सत्य आहे सत्य बोलावं, सत्य चालावं, हेच राजदरबाराचे वाक्य आहे.
मी काय सांगणार बाई तुम्हाला मग?
सांगायला पाहिजे.
मला जी नावाची गिरजाबाई म्हणते बाई.
नावाची गिरिजा म्हणणार तुला.
मी पण माझ्या स्वतःच्या बाक्याने खाते बाई.
राग आला रे काय राजाला रे रामा.
राजा हरी रे राम राम.
माया देतो रे काय गिरजाला रे रामा.
माझ्या हरी रे राम राम.
नका मारू पिताजी मला, तुमचा काय गुन्हा हो केला? नका मारू पिताजी मला, तुमचा काय गुन्हा हो केला?
नका मारू पिताजी मला,
तुमचा काय गुन्हा हो केला?
नका मारू पिताजी मला, तुमचा काय गुन्हा केला?
बापासून वैरी झाला पापी चंडाळ, पापी चंडाळ. बापासून वैरी झाला पापी चंडाळ, पापी चंडाळ.
पापी चंडाळ.